आईस्क्रीम खायला सर्वांनाच आवडतं, पण आज आपण जे आईस्क्रीम बनवणार आहोत ते शुगर फ्री बनवणार आहोत आणि हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये मी हे 1 लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे पहा, दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपल्याला हे साईडला जो असा मलईचा थर जमा होतो तोही यामध्ये घालायचा आहे आणि हे छान असं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, थोडं दाटसर करायचं आहे. चला, आपलं दूध छान उकळतं तोपर्यंत आपण बाकी तयारी करून घेऊया. तर इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. इथे मी हे 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत, 10 ते 12 काजू घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेले आहेत आणि हे पिस्ताचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता आपण हे थोडे जे स्लाइस म्हणजे बारीक करून घेऊया. तर इथे मी ही मिल्क पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे दूध घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर मी हे थंड दूध घेतलेलं आहे. आपण त्या दुधामध्ये टाकणार आहेत तर त्यामध्ये गुठळ्या होऊ नये म्हणून अशा प्रकारे आपण, तर हे पहा, हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे आपण दुधामध्ये घालू तेव्हा त्याच्या गुठळ्या होणार नाही. तर हे पहा, या दुधाला सुद्धा आपल्या उकळी छान आलेली आहे. आता हळूहळू करून आपण हे टाकून लगेच आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. याने काय होईल, आपल्या दुधाला छान अशी एक दाटसरपणा येईल. तर हे पहा, अगदी हे असं छान दाटसर झालेलं आहे. हे पहा, आपल्याला खूप जास्त सुद्धा हे बॉईल करायचं नाहीये, पण तुम्ही पाहू शकता याला कलर सुद्धा असा छान आलेला आहे. तर आता इथे आपण थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. तर मी हे पिस्ताचे छोटे छोटे असे क्रंच म्हणता येईल त्याला तसे घातलेले आहेत आणि थोडंसं बदाम घालून घेऊया. हे पहा, काजू घालूया, थोडंसं केसर घालून घेते, याने छान कलरसुद्धा याला येईल, कारण आपण वेगळा किंवा कलर असं टाकणार नाही आहेत. आता हे छान असं उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. तर हे पहा, आपण यामध्ये साखरेचा वापर न करता खजूर घालणार आहेत. तर इथे मी हा खजूर घेतलेला आहे. तर तुम्ही जो घेणार तो किती गोड आहे त्यावर त्याचा डिपेंड आहे. तर हे पहा, मी इथे एक बाउल घेतलेला आहे. तर यामध्ये 15 ते 20 खजूर आहे. तर हे मी याच्या सीड काढून घेते. हे पहा, तर हे पहा, याचे हे सीड मी काढून घेतलेले आहेत. आपण आता हे मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊया. हा मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि याचे असे क्रंच ठेवलेले आहेत, म्हणजे असे दाताखाली आले तर हे असे छान लागतील म्हणून. आता आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे तर ते आपण थोडंसं थंड करून घेतल्यावरच हे त्यामध्ये घालायचं आहे, नाहीतर दूध खराब होऊ शकतं. तर हे पहा, हा मी क्रंच यामध्ये घालून घेते आणि हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपले ड्रायफ्रूट्स तुम्हाला जेवढे आवडतील त्या प्रकारे तुम्ही हे ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकता. आणि इथे मेन म्हणजे आपण आता वेलची पावडर घालणार आहोत. तर मी इथे ही अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि मिक्स करून घेऊया. हे पहा किती दाटसर आणि छान असं झालेलं आहे. आता आपण हे मोल्डमध्ये टाकून घेऊया. हा मेजरिंग कप आहे, तर यामध्ये टाकून घेते, म्हणजे आपल्याला मोल्डमध्ये टाकायला अगदी व्यवस्थित होईल. मोल्ड आहे, हे पहा आईस्क्रीमचा मोल्ड आहे, तर यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर अगदी तुमच्याकडे अशा प्रकारे हे पहा, याला अशी हे येते, मोल्ड नसेल तर तुम्ही या अशा आपले पेपर ग्लास येतात त्यामध्ये सुद्धा टाकू शकता. तुम्ही अशा प्रकारे आपले स्टीलचे छोटे ग्लास येतात त्यामध्ये सुद्धा टाकू शकता किंवा अशा प्रकारे ग्लासमध्ये सुद्धा टाकू शकता. तर आपण हे यामध्ये ठेवू शकतो किंवा ज्या आईस्क्रीमच्या स्टिक येतात त्यासुद्धा वापरू शकतो. हे पहा, तर अशा प्रकारे हे आपले मोल्ड तयार झालेले आहे. तर आपण या डब्यामध्ये सुद्धा टाकून घेत आहोत.
आणि अशा प्रकारे ह्या पेपरच्या ग्लासमध्ये सुद्धा टाकून घेतलेला आहे आणि ह्या स्टीलच्या ग्लासमध्ये सुद्धा आपण मी या डब्यामध्ये सुद्धा तुम्हाला दाखवण्यासाठी टाकून घेतलेला आहे. आणि तुमच्याकडे जर ॲल्युमिनियम फॉईल असेल तर ती लावून तुम्ही असं झाकण पॅक बंद करून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये आईस जमा होणार नाही. आणि इथे माझ्याकडे अशा प्रकारे ही ॲल्युमिनियम घेणार आहोत. तर हे पहा, आता आपण हे डीप फ्रीजमध्ये 7 ते 8 तास ठेवणार आहोत. तर आपण रात्रभर आईस्क्रीम ठेवलेलं होतं सेट करायला आणि आता आपण काढून घेतलेलं आहे. तर आपण एक एक पाहूया. हे पहा, तर तुम्ही पाहू शकता आपलं आईस्क्रीम अगदी छान असं झालेलं आहे. हे पहा, तर आपण हे सुद्धा बघूया आणि आपण असं झालेलं आहे. आणि आपण हे म्हणजे तुमच्याकडे जर मोल्ड नसेल तर तुम्ही कोणत्या प्रकारे कशा प्रकारे आईस्क्रीम बनवू शकता, तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेलं आहे. म्हणजे तर पेपर ग्लासमध्ये जो बनवलेला आहे तर ते पाहूया. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे झालेलं आहे. हे पहा, म्हणजे तुम्ही कुल्फी म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर हे पहा, मी हे तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. अगदी सॉफ्ट असं हे होतं. हे पहा, मग यासाठी जास्त घेतलेले की आपण गार्निश करू शकतो म्हणून, कारण आपण जास्त ड्रायफ्रूटचा वापर सुद्धा केलेला नाहीये. हे पहा, अगदी सुंदर असं हे आपलं आईस्क्रीम तयार होत झालेलं आहे. हे पहा, आपण हे स्टीलच्या ग्लासमध्ये बनवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण मोल्डसुद्धा हे पहा अगदी इझिली असे हे निघतात, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर हे पहा आपण हा मोल्डमध्ये जे आईस्क्रीम बनवलेलं आहे तर ते सुद्धा किती छान असं झालेलं आहे. आपण हे चोकोबार म्हणून सुद्धा चॉकलेटमध्ये डीप करू शकतो. हे तुम्ही पाहू शकता किती जे डब्यामध्ये केलेलं आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला काढून दाखवते. पहा, हे सुद्धा आपलं सुंदर झालेलं आहे. तर आता हे मुलांचं अगदी फेवरेट करावं म्हणून यावर आपण अशा प्रकारे चॉकलेट सिरपसुद्धा टाकून घेऊ शकतो. हे पहा, आणि अगदी सुंदर असं हे दिसत आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झालंय. आणि याची स्पेशालिटी म्हणजे आपण हे शुगर फ्री बनवलेलं आहे. हे पहा.